त्याचंच नाव आहे प्रजासत्ताक दिन म्हणून. तर प्रजासत्ताक दिन ही घटना का लिहिली, तर या देशामधला कोणताही लोकशाही घरान, जो राजे महाराजे जो राजे होते, जे लोकशाही होती की मीच सांभाळणार, माझ्यानंतर माझा मुलगा सांभाळणार, हे सगळं काढून प्रत्येक एक स्वतंत्र एक फ्रीडम करून टाकलं की प्रत्येक व्यक्तीने या पुढे येऊन सांभाळू शकतोय. मोठमोठे शिक्षण घेतले, सगळे घेतले, मोठमोठे ऑफिसर आहेत, सगळे आहेत, पण त्याला चालवणारा कोण आहे? ज्याला एक मतदान आम्ही वोट करून निवडून देतोय तोच त्याला चालवतोय आणि तोच मुख्य आहे त्याचा. तर अशा ही जी संविधान लिहून त्यांनी जो हक्क दिला ते श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी. त्याच प्रकारे आपला हा देश आहे, हा आपला देश आहे हा साधू संतांचा आहे. साधू संतांनी किंवा आपल्या राजे महाराजांनी किंवा आपले जे क्रांतिकारी झाले, थोर क्रांतिकारी यांच्यामुळे टिकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्या सैनिकांवरती, आज सैनिक पूर्ण आपल्या चारी बाजूने दुश्मन आहेत तरी सुद्धा एक फूट ही जागा कुणाला देत नाहीत आणि तिथं आपल्या बलिदानाची आहुती सुद्धा देतात, तरी सुद्धा आमचा देश अजून सुरक्षित आहे. यासाठी आहे की आपल्या या जवानांमुळे आणि या जवानांचा आदर जो तुम्ही करताय, या तालुक्यात असो, बेळगाव जिल्ह्यात असो किंवा भारत देशात असो, राज्यात कुठेही असो, जो तुम्ही आदर देताय तो तुमचा जो तुम्ही जो मान सन्मान दिलाय, जो आदर दिलाय तो तुमच्याकडून व्यर्थ नाही गेलेला आहे. कारण की प्रत्येक एका पहाडीवरती 20% ऑक्सिजन मध्ये सुद्धा पाण्याने ऑक्सिजन पूर्ण करून तिथं चढाई करावी लागते. 10 फूट गेला तरी पण श्वास भेटत नाही आणि तिथं आपला श्वास थांबतोय, तिथं आपल्याला थांबावं लागतंय. असे परिश्रम घेऊन -45 डिग्री बर्फामध्ये सुद्धा हा सैनिक जाऊन तिथं आपल्या देशाची संरक्षण करतोय. अशा या सर्व देशातील सैनिकांना सुद्धा मी एक आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट आहे की आज एक चांगलं एक हे आहे म्हटलं तर आमटे गावामधून एक वारकरी मंडळी पायी चालत पंढरपूरला जात चाललेले आहे आणि त्यांच्यासाठी म्हणून आपण एक विचार केलेला आहे की पहिलं श्री विठ्ठल रखमाई देवीचं जे मंदिर लागतंय ते तोराळी या गावामध्ये लागणार आणि त्यासाठी म्हणून पहिलं आमच्या गावामध्ये त्या वारकऱ्यांचं आगमन व्हायचं आणि त्या आगमनामुळे आम्हाला थोडंसं आमच्या गावाला सुद्धा काहीतरी थोडा आशीर्वाद भेटू देत. कारण की जो श्री विठ्ठलजी काय करतोय की सर्व भक्तांना जेव्हा हे भेटत नाही, आशीर्वाद भेटत नाही, सर्व भक्त लाईन मध्ये राहिलेलं त्यांना आवडत नाही की ताबडतोब त्यांच्याकडे दर्शन घ्यायला पाहिजे असं विठ्ठलजींचं म्हणणं आहे. पण तरी सुद्धा लाईन जास्त असल्या कारणाने येत नाही. कारण त्यांच्या पायाखालची जी माती आहे ती माती वगैरे सगळं हे घेऊन, चंद्रभागेचं पाणी घेऊन सगळं मिक्स करून एक हळदुळा एक टिळा लावला जातो, त्याच्यावरती एक काळा एक इबूत म्हणून लावला जातोय. तोच इबूत तो त्या सर्वांच्या मातीचा घेऊन तो लावला जातोय, कारण की त्यांना असं वाटतं की सर्वांना आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि तेच आज आमच्या गावची माती त्या पंढरपूरपर्यंत जाऊन पोहोचावी म्हणून आपण आपल्या त्या वारकऱ्यांना आपण मंदिरमध्ये थोडंसं त्यांनी भजन वगैरे करणार आहे, त्यासाठी सर्व गावकरी जे इथं उपस्थित आहेत त्यांनी सुद्धा यावे आणि त्यांना थोडंसं नाश्त्याचं पण प्रबंध इथं शाळेमध्ये केलेला आहे आणि फराळ वगैरे आम्ही पॅकेट वगैरे पॅक करून आणलेलं आहे. त्यांना थोडंसं फराळ वगैरे देऊन त्यांना आपण आपल्या श्री विठ्ठलजींकडे एक चांगला एक आशीर्वाद आमच्या गावाला भेटू देत म्हणून त्यांच्याकडे मागून त्यांना आपण व्यवस्थित पाठवून द्यायचे असे मी विनंती करतो. आणि जो मला तुम्ही बोलायला जे दिलात त्यासाठी मी सर्वांना मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आदरणीय गोविंद पाटील साहेब, जे Jai Jawan Jai kisan चे अध्यक्ष तसेच निवृत्त सैनिक, त्यांनी खरोखर पूर्णच माहिती पटवून दिलेली आहे. एकंदरीत सैनिकाबद्दल आणि वारकऱ्यांची जी काय माहिती दिली आहे त्याबद्दल सुद्धा फार फार धन्यवाद.